नमस्कार नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे लाईव्हमध्ये. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल चॅनेलला सबस्क्राईब करा. कुठून लाईव्ह बघताय कमेंट करा.
मित्रांनो, स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. कुठून लाईव्ह बघताय कमेंट करा. नमस्कार आरतीताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. सॉरी, आपली आपली लाडकी ताई, सॉरी सॉरी, मोबाईल लांब असल्यामुळे काही लक्षात आलं नाही. स्वागत आहे पूनमताई लाईव्हमध्ये. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा.
नमस्कार नमस्कार पूनमताई. चहा नाश्ता झाला का? कमेंट करा. कुठे आहेत दादा? मी घरीच आहे. कसे आहेत दादा? मजेत मजेत एकदम. तुम्ही कसे आहेत? नाही झाला. Okay okay. भजी बनवा. हा, भजी बनवू का याचे? ते थायलंडमध्ये बनतात. तिकडे काय पण खातात. थायलंड चायनावाले काय पण खातात. हे बघा आमची रानू, बघा रानू. मित्रांनो, लाईव्हवरती नवीन असाल तर स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनेलवरती नवीन असेल चॅनेलला सबस्क्राईब करा. इकडे पण बनवू ना, बनवू आपण. <laughs> इकडे असले कोण खाणार पण नाही. आणि त्यात मार्गशीर्ष महिना कसा एकदम तयारीत आहे उडी मारायच्या. लसूण निघाला काय? लसूण आत्ता नाही निघत. लसूण मार्च, फेब्रुवारी मार्चमध्ये निघतो. 5 महिने लागतात. आता लावलं आहे ना ऑक्टोबरमध्ये, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये निघणार, मार्चमध्ये. धन्यवाद धन्यवाद लाईक डनसाठी. इकडे पण लसूण. आता कोंबड्या वाढवायचा विचार आहे. कोंबड्या वाढवायच्या आणि देशी अंड आपण 5 रुपये 6 रुपयाला विकायचं इकडे जास्त क्वांटिटीत असल्यावर. असं चाललंय. ट्रेनिंग कशी, पिल्लांना ट्रेनिंग कशी देते बघा. तिथे चोच मारणार, तिकडे पिल्ला जाऊन खाणार, तिच्या मागेच फिरणार. किती काय झालं. मशीनमध्ये काढतो ना पिल्ला, त्या पिल्लांना तशी ट्रेनिंग मिळत नाही मध्ये काढल्यानंतर.
ही पूर्ण एवढे 17 पिल्लं आहेत, 17च्या 17. बाय दादा, जेवण बनवते. ओके ओके, चालेल, काय प्रॉब्लेम नाही. पाहुणे आले आहेत. ठीक आहे ठीक आहे पूनमताई, काय प्रॉब्लेम नाही. ओके ओके, धन्यवाद लाईव्हवरती आल्याबद्दल, वेळ दिल्याबद्दल. निशंक होई. ह्याला एक जण घेऊन जाणार होता पण आला नाही तो घ्यायला. तो म्हटला मार्गशीर्ष महिन्यानंतर याचं काम करणार आहे. 800 रुपयाला विकलेलं आहे याला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे लाईव्हमध्ये. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल चॅनेलला सबस्क्राईब करा. कुठून लाईव्ह बघताय कमेंट करा. हा लाईव्ह साताऱ्यामधून चालू आहे. हा जाईल ती, जाते. हो जाते आणि ते खुडुकेपाशी जाऊन आवाज करते आत बसायला. मित्रांनो स्वागत आहे लाईव्हमध्ये. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल चॅनेलला सबस्क्राईब करा. आता तिचा टाईम झालेला आहे आतमध्ये जायचा. ती बघा तिच्या जागेवरती जाऊन बसणार आता. एक राहिलं, ते राहिलं, ते कसं करतंय. अरे आता कसे कोपरा कोपरा पकडून कसे बसतील बघा सगळे. एक कोपरा पकडणार, आता सगळ्यांना अंगाखाली घेणार ती पंखाखाली, थंडी वाजते म्हणून.
तिची जागा ती गेली, पण ती बाहेर परत येणार, कारण एक पण पिल्लू सोबत नाही म्हणून ती आतमध्ये. ती पिल्लांना शिकवते अशी उडी मारून आत या म्हणून. बघू शकता कशी ट्रेनिंग चालू आहे. हे बघा मित्रांनो, ती शिकवते पिल्लांना कशा आत यायचं ते. पण आता ती बसणार नाही, ती परत बाहेर येणार, ती परत बाहेर येणार, कारण पिल्लासोबत नसल्यावरती ती एकटी बसणारच नाही. हे बघा बाहेर आली. जोपर्यंत पिल्ला तिच्यासोबत बसणार नाही तोपर्यंत ती बसणारच नाही तिथे. तर आता पिल्लांसाठी आपण जागा केलेली आहे, पण पिल्ला काय बसणार नाही, त्यामुळं पिल्ला आता आपल्याला हाताने टाकावे लागतील.
याच्यामध्ये ती थंडी वाजत नाही. सगळी पिल्लं बघा कशी ती चोचीने मोजते, सगळे आलेत का आतमध्ये, दाबते ती सगळ्यांना. ते कुठं गेली करडं? कुठं गेली करडं? तिकडे आहेत का? आहेत का? ठेवली का? मित्रांनो, स्वागत आहे लाईव्हमध्ये. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनेलवरती नवीन असेल चॅनेलला सबस्क्राईब करा. कुठून लाईव्ह बघताय कमेंट करा. आता हिला आपण एवढा खायला टाकलेलं आहे, पण हिचा गहू खायचा टाईम झालेला आहे, म्हणून ती गव्हासाठी वरडते. आता हिच्या पिल्लांना ज्वारी तिथं टाकलेली आहे, त्यांची ज्वारी खायची चाललेली आहे, बघू शकता. हे बघा. ज्वारी पण आहे आणि पेंड पण आहे. तशीच हिला आपण गहू ठेवतो संध्याकाळचं.